घराचा दर्शनी भाग समुद्राकडे तोंड करून होता. आता यामागे सौंदर्याची दृष्टी होती का भावाशी झालेल्या तंट्यामुळे भावाच्या घराकडे मुद्दाम पाठ केली होती. घरापासून 25-30 पावलांवर उभी राहून ती घराचं निरीक्षण करत होती. घराच्या दर्शनी भागात काहीतरी वेगळं वाटत होतं. मग तिच्या लक्षात आलं, पुढचा सर्व दर्शनी व्हरांडा पांढऱ्या रेतीनं भरला होता. दारा खिडक्यांपाशी पांढऱ्या रेतीचे ढीग लागले होते. हे इतकं अनपेक्षित होतं की ती काही क्षण होती तिथेच थपकून उभी राहिली आणि मग सावकाश सावकाश त्या घराच्या दिशेनं निघाली. किनाऱ्यावरची रेती वाऱ्यानं उडत उडत घराच्या अडथळ्यापाशी थांबलेली असणार. दृश्य जरी विलक्षण असलं तरी त्याला असलं काहीतरी नैसर्गिक स्पष्टीकरण असणारच. पण ही रेतीची प्रगती अशीच चालू राहिली तर मग शेवटी ते सर्व घरच रेतीखाली झाकलं जाणार की काय? मग तिला आठवलं, आपल्यापाशी कॅमेरा आहे की. पण तिनं कॅमेरा काढला तेव्हा तिच्या ध्यानात आलं, आपण घराच्या पश्चिमेला आहोत आणि सूर्याचं ऊन पूर्वेकडून बरोबर लेन्सवरच येत आहे. हा देखावा टिपायचा म्हणजे घराच्या सावलीतच जायला हवं, म्हणजे अगदी 10 फुटांवर. तिला ती कल्पना फारशी आवडली नाही. या बंद घराभोवती एक रहस्यमय वलय होतं. दिवसाच्या लख्ख प्रकाशातही त्या बंद घराचा एक निर्यास जाणवत होता. 5-7 पावलं पुढे जाताच ती घराच्या सावलीत आली. एकदम किती गार वाटायला लागलं. 2 पावलं मागे उन्हाचा चटका बसत होता आणि इथे किती गारेगार. इतकं गार की जास्त वेळ थांबणंही कठीण झालं असतं. तिनं कॅमेऱ्याची फ्लॅप उघडली, कॅमेरा डोळ्याला लावला. व्ह्यू फाइंडरमध्ये सर्व घर अर्थातच येत नव्हतं, फक्त समोरचं दार आणि त्याच्या शेजारची खिडकी. तेवढ्या भागाचाच तिनं एक स्नॅप घेतला, पण तिचं समाधान होत नव्हतं. क्षणभरापूर्वी मनाची जी घबराट झाली होती त्याबद्दल तिला स्वतःचाच राग येत होता. आधुनिक युगातली शिकली सवरलेली ती कशाला आणि का भीत होती? क्षणापूर्वी जाणवलेला गारवा आता जाणवत नव्हता. भराभर पुढे होऊन ती त्या रेतीच्या उतारावरून वर चढून गेली. रेतीत पाय रुतत होता, वर ओढून काढायला जोर लावावा लागत होता. ती व्हरांड्यात आली. समोरच्याच खिडकीतून तिनं आत नजर टाकली. काच इतकी धुरकटलेली होती की आतलं काहीच दिसत नव्हतं. बॅगमधल्या ओल्या टॉवेलनं तिनं काचेचा बाहेरचा भाग साफ केला. काच आतून अगदी स्वच्छ होती, पण काचेत मागचाच उन्हात चमचम करणाऱ्या फेसाळणाऱ्या लाटांचा देखावा दिसत होता. तिनं चेहरा अगदी काचेजवळ नेला तेव्हा तिला आतला भाग दिसला. ते स्वयंपाकघर होतं, पण अगदी जुन्या जमान्यातलं. ओटा होता, पण त्याच्यावर गॅस नव्हता. रॉकेलचे 2 स्टोव्ह होते. शेजारी सिमेंटची कोळसा वापरायची शेगडी होती. पण ते जन्मात न पाहिलेल्या सोनालीला त्या वस्तूचं नाव किंवा उपयोग यातलं काहीच समजलं नाही.
भिंतीच्या खिळ्याला एक कंदील टांगलेला होता. ओट्यामागच्या भिंतीत खण होते आणि त्यांच्यात तांब्या पितळेची वेगवेगळ्या आकाराची भांडी मांडलेली होती. स्टेनलेस स्टीलची एकही वस्तू दिसत नव्हती. त्या खोलीत लक्ष वेधून घेण्यासारखं काहीही नव्हतं. वरांड्यातल्या रेतीतून चालत ती दाराच्या दुसऱ्या बाजूच्या खिडकीपाशी गेली आणि त्या खिडकीचीही काच टॉवेलनं साफ करून तिनं आत एक नजर टाकली. खोलीतल्या सामानावरून तिचा काय उपयोग केला जात असावा याचा काहीही अंदाज करता येत नव्हता. दोन खुर्च्या होत्या, जुन्या प्रकारच्या. रुंद बैठक, उंच पाठ, कोरीव कामाचे हात, बैठक आणि पाठ वेतात विणलेली. भिंतीवर कसले कसले फोटो होते, पण इतक्या दूरवरून तिला ते नीट दिसतही नव्हतं. याही खोलीत नजर वेधून घेण्यासारखं काही नव्हतं. पलीकडे आणखी एक शेवटची खोली होती. या आणि बाबांच्या घराची रचना एकसारखी असली तरी वापरात फरक असल्यानं घरांना वेगवेगळी स्वरूपं आली होती. पण त्याहीपेक्षा महत्वाचं, गेली कितीतरी वर्ष, 40-50 तर सहज, हे घर वापरात नव्हतं. दोन पिढ्यांच्या पूर्वीचा हा संसार होता. ती शेवटच्या खोलीपाशी आली होती. काच साफ करताच तिला दिसलं की पलीकडच्या बाजूनं एखाद्या खिडकीतून सकाळचं ऊन आत येत असलं पाहिजे. आत लख्ख प्रकाश होता. खोलीची सजावटही वेगळी आणि उंची वाटत होती. एका बाजूस पलंग होता. पलंगावर फुलांच्या प्रिंटची चादर होती. समोरच्या भिंतीपाशी एक उंच लाकडी कपाट होतं. कपाटाच्या एका दारावर पूर्ण उंचीचा आरसा होता. त्याच्या शेजारी भिंतीवर एक खुंटाळं होतं. खुंट्यांना कोट, शर्ट, पॅन्ट टांगलेले होते. एका फार जुन्या जमान्याच्या या खुणा मागे राहिल्या होत्या. सोनालीनं कॅमेरा वर आणला, डोळ्यांना लावला. एका मागोमाग एक असे दोन फोटो घेतले. आत्ताच्या पुरतं तिचं समाधान झालं होतं. आता घराच्या पलीकडच्या बाजूनं, प्रत्यक्षात मागच्या, आत एक नजर टाकली की झालं. वरांड्यातून ती खाली उतरली. घराला वळसा घालून मागच्या बाजूला आली. वरांडा त्याही बाजूला होताच. त्या बाजूच्या खिडक्या इतक्या धुरकटलेल्या नव्हत्या. शिवाय समोरची बाजू तुलनेनं अंधारात असल्यानं आतला भाग जास्त स्पष्ट दिसत होता. ती खिडकीपाशी उभी राहताच आत खिडकीच्या उन्हाचा चौकोन पडला होता. त्या चौकोनात तिची सावली आली. तिच्या मनात एक जरासा चमत्कारिक विचार आला. तिनं नाही तरी तिच्या सावलीनं त्या बंद घरात प्रवेश केला होता. हे एक प्रकारचं अतिक्रमणच नाही का? काही क्षण ती अंतर्मुख झाली होती. बाह्यसृष्टीवरचं लक्ष आत वळलं होतं. समोरची घडत असलेली गोष्ट लक्षात यायला 1-2 सेकंद जावे लागले आणि मग ती जागच्या जागी अक्षरशः गोठून उभी राहिली.
त्या प्रकाशित खोलीतून समोरच्या खोलीत किंवा मधल्या हॉलमध्ये उघडणारं दार सावकाश सावकाश लावलं जात होतं. दाराची दोन्ही पालं एकमेकांना येऊन भिडली. हालचाल थांबली. एवढासाही आवाज झाला नव्हता, पण एखादा प्रचंड स्फोट झाल्यासारखी कानात घणघण होत होती. शरीराच्या स्नायूंवरचा ताबाच गेला होता. शरीर गोठल्यासारखं झालं होतं. हालचालच अशक्य वाटत होती. बराच वेळ आत रोखून धरलेला श्वास स्फोटासारखा बाहेर पडला. सोनाली गरकन वळली, व्हरांड्यातून उडी मारून खाली उतरली आणि घराच्या दिशेनं धावत सुटली. 20-25 पावलं धावल्यानंतर भान जरासं परत आलं. तिची चाल मंदावली. ती सावकाश सावकाश घराकडे आली. प्रकरण 4 समाप्त. chetkin प्रकरण 5. घरापर्यंत आली तेव्हा सोनाली खूपच सावरली होती. स्वयंपाकघरातून बोलण्याचे आवाज येत होते. ती तशीच स्वयंपाकघरात गेली. कोणी काही विचारण्याआधीच हात वर करत सोनाली म्हणाली, समुद्रावर स्नानासाठी गेले होते. रखमाला सांगून गेले होते. जास्त पुढे गेले नाही. या व्यतिरिक्त कोणाला काही विचारायचं असेल तर विचारा. अमेरिकेहून आल्यापासून तू बदलली आहेस खरी, बाबा म्हणाले. ही कॉम्प्लिमेंट आहे की टोमणा आहे? सोनालीनं विचारलं. काहीही समज. त्यावर सोनाली काही बोलण्याच्या आतच बाहेरच्या खोलीतून
विठ्ठू विठ्ठू, काय हवं काय हवं?
असे कर्कश आवाजात शब्द आले, इतके अनपेक्षित की सोनाली दचकलीच. तुझ्या आजीचा पोपट आहे, रघुमामा म्हणाला. पण काल संध्याकाळपासून तर त्याचा शब्दही कसा येईल? अंधार झाला की पिंजऱ्यावर कपडा टाकतात की तो गप्प, रघुमामा म्हणाला. आता एवढ्यात रखमानं कपडा काढलेला दिसतो. सोने, नाश्ता घ्यायला ये, आईनं हाक मारली. सोनालीला खूपच भूक लागली होती. सकाळच्या कब्बर चहाखेरीज पोटात काहीही गेलेलं नव्हतं. त्या भुकेपुढे ती मगाचा जरासा भयकारक चकित करणारा अनुभवही विसरू शकली. पोटात दोन घास गेल्यावर तिला थोडासा विचार करायला सवड मिळाली. बाबा, ती म्हणाली, समुद्राच्या वाटेवरचं ते दुसरं घर आहे. हो. सकाळी मी जाताना बरोबर कॅमेरा नेला होता. येता येता त्या घराचे 2-3 फोटोही काढलेत. खोलीत एकदम शांतता. रखमानही हातातलं काम थांबवलं. तसं काही विशेष नाही, एक समुद्राच्या बाजूनं आणि एक दोन इकडच्या बाजूनं. आणि बाबा, काही असं रागानं पाहू नका माझ्याकडे. तुम्हीच काल म्हणाला होतात ना की उद्या मी तुला त्या घरासंबंधात सांगेल. फोटो काढले म्हणजे काही वावगं केलं का? काही नियम तोडला का? स्वतःशीच मान हलवत गोविंदराव म्हणाले, सोने, या घटना घडल्या तेव्हा मी अगदी लहान होतो. 4-5 वर्षांचं वय असेल तेव्हा माझं. काही समजण्याचं वय होतं का ते? आणि इतक्या वर्षांनंतर सर्व आठवणी खऱ्याच असतील याचीही खात्री देता येत नाही. पुन्हा माझे वडील कर्मठ, जुन्या वळणाचे, ज्यानं त्यानं आपल्या वयाप्रमाणे वागायला हवं यावर त्यांचा कटाक्ष. तेव्हा आम्हा मुलांना एक शब्दही बोलायची परवानगी नसायची. आणि आईही त्यांच्याच पठडीतली. एखादा अधिकुणा शब्द तोंडून गेला की बसलाच पाठीत धपाटा. गोविंदराव रखमाकडे वळले. रखमा नसती तर मला काहीही समजलं नसतं. या रखमाला घरातलं सर्व काही माहीत असायचं आणि मी तिच्या मागे लागून लागून विचारत असे. खरं तर शेजारच्या घरातच हे गोंधळ चाललेले. बरं, ते काही कोणी परके लोक नाहीत, सख्खे नातेवाईक, आणि जाणं येणं अजिबात बंद. एकदा तर वाडीवर सावकार आणि पोलीस आणि बेलीफ यांची पार्टी झाली. वडील इतके विलक्षण संतापलेले मी कधीच पाहिले नव्हते. अर्थात सावकार वडिलांच्याच ओळखीचे. शेवटी वडिलांनी सर्व पार्टीला घरात बोलावून घेतलं, पार्टीला बाहेर बसवलं आणि सावकाराला आत नेलं. आता वडिलांचा शब्द म्हणजे प्रॉमिसरी नोटच. सगळी पार्टी परत गेली आणि वडील शेजारच्या घरात गेले. रखमा म्हणते ते त्यावेळी प्रथमच गेले आणि पुन्हा त्यांनी त्या घरात पाऊल टाकलं नाही. अगदी भावाच्या आत्महत्येचा प्रकार झाल्यावरही नाही. त्यांच्या दोघांच्यात काय बोलणी झाली हे गुपितच आहे, कारण तिथे तिसरं कोणीही हजर नव्हतं. वडिलांनी काकांना बरोबर घेतलं. ते बहुतेक सरळ श्रीवर्धनमधल्या वकिलांकडे गेले असावेत. संध्याकाळीच परत आले. सारे हिशोब करून वडिलांनी भावाला त्याच्या अर्ध्या हिश्श्याची किंमत चुकती केली होती. अगदी त्या दुसऱ्या घरासकट सर्व काही त्यांनी विकत घेतलं. रखमा म्हणते की वडिलांनी काकांना हवे तितके दिवस, वाटलं तर जन्मभर त्या घरात राहायची परवानगी दिली होती. एवढंच नाही, जेवण्या खाण्यासाठी आमच्या घरी केव्हाही येण्याची सवलत दिली होती. कदाचित दरमहा वर खर्चाचीही काहीतरी सोय असेल, पण काका आमच्याकडे जेवायला आल्याचं मला तरी आठवत नाही. खरं तर काकासुद्धा मला नीटसे आठवत नाहीत. आमच्या घरात त्यांचे फोटो असतीलही, पण पुढे मी जेव्हा फोटोंचे अल्बम बघितले तेव्हा त्यांचे फोटो अल्बममधून काढून टाकले होते. आईला त्याबद्दल विचारलं सुद्धा, कशाला हवी ती नतद्रष्टांची चित्र? बरं झालं तुझ्या वडिलांनी ती बंबात घालून जाळून टाकली ते. हे आईचे शब्द. त्यावर बोलणंच खुंटलं नाही का? बाबा, सोनालीनं विचारलं, तुम्ही स्वतः त्या घरात कधीही गेला नाहीत? नाही. बाबांचं उत्तर झटक्यात आलं. एकदाही नाही? साधं कुतूहल म्हणूनही नाही?
बाबांनी एकदा रखमाकडे आणि एकदा रघुमामाकडे पाहिलं. नाही, कुतूहल वाटण्यासारखी ती जागाच नाही, ते म्हणाले. सपशेल खोटं, सोनाली मनाशी म्हणाली. बंद आणि ओसाड घरासारखं इतर कशानंही कुतूहल जागं होत नाही. तिकडे न जाण्यामागे वेगळंच कारण असणार, आणि ते कोणतं त्याचीही तिला थोडीशी कल्पना होती, पण तो विषय काढण्याची ही वेळ खासच नव्हती. स्वयंपाकघरातून ती वर तिच्या खोलीत गेली. समुद्रातल्या स्नानानंतर सुरुवातीस छान वाटलं होतं, पण आता उकाडा वाढायला लागताच पुन्हा एकदा थंड पाण्याचं स्नान हवंसं वाटायला लागलं होतं. ती खोलीत आली आणि आल्या आल्या तिचं लक्ष उघड्या खिडकीतून बाहेर गेलं. समोरच ते दुसरं घर होतं. इतका वेळ मनाच्या तळाशी ठेवलेली आठवण उफाळून वर आली. ती त्या खोलीत पाहत असताना समोरचं दार अलगद बंद झालं होतं. निसर्गाच्या नियमांची काहीतरी ओढाताण करून हवेतल्या तापमानाच्या बदलानं झालेली क्रिया असं काहीतरी वावदुखी स्पष्टीकरण देता आलं असतं, पण तिनं त्याचा विचारही केला नाही. फरक पडला असला तर तो एवढाच, खोलीतल्या उन्हाच्या चौकोनात तिची सावली पडली होती, एक निर्द्रव्य छाया. अतिक्रमण म्हटलं तर अगदी संकेतरूपीच, नाममात्र, पण त्या दार लागण्याच्या छोट्याशा क्रियेमागे निष्कर्षांची आणि कारणांची एक लांबच लांब साखळी पसरत गेली होती. सर्वांच्या मुळाशी हिऱ्यासारखं कठीण आणि मनाला दिपवून चक्कर आणणारं एक सत्य होतं. त्या दुसऱ्या घरात कोणाचा तरी कशाचा तरी वावर होता. एकदा ही वस्तुस्थिती मनानं मान्य केली, मग पुष्कळच गोष्टी आपापल्या स्थानी पडल्या. कारण त्या घरातला वावर ही काही अचानक घडलेली क्रिया नव्हती. त्या क्रियेमागे गृहभंग, दारिद्र्य, व्यसनाधीनता, आत्महत्या अशा चढत्या श्रेणीच्या शोकमय घटनांची मालिका होती. या सर्व गोष्टी जी एक भयप्रद शक्यता दर्शवत होत्या, त्या शक्यतेचा मनोमन विचारही अंगावर काटा आणणारा होता. ते घर पछाडलेलं होतं. क्षणभर मन अगदी बधीर झालं. एक्स फाईल, ट्वायलाइट झोन सर्व काही तिच्या आयुष्याला प्रत्यक्षच येऊन स्पर्शत होतं. वर्षानुवर्ष इथं राहणारी रखमा, लहानपणापासून इथे येणारा रघुमामा आणि अर्थात तिचे आईवडील, त्यांना या प्रकाराची काही ना काही कल्पना असलीच पाहिजे. पण घराण्यातल्या काही काही गोष्टी अशा असतात की त्यांच्यावर चार चौघात चर्चा केली जात नाही. पण मी आत्ता रात्रीची टॉर्च घेऊन त्या घराकडे जाते असं तिनं नुसतं म्हणताच झालेली रघुमामाची शीघ्र प्रतिक्रिया अगदी बोलकी होती. इतर काही नसलं तरी एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली होती, तिचा वाडीवरचा मुक्काम खंटाळवाणा तर खास होणार नव्हता.
स्नान करून कपडे बदलून ताजी तवानी होऊन तासाभरानं सोनाली खाली आली. स्वयंपाकघरात आई आणि रखमाच फक्त होत्या. तिला पाहताच आई म्हणाली, तुझे बाबा आणि रघु पोफळीच्या बागेत गेलेत. तू आलीस की तुलाही तिकडे यायला त्यांनी सांगितलंय. सोनाली बाहेर आली. मांडवाच्या समोरच पोफळीची बाग सुरू होत होती. चौरस वाफे करून त्यात पोफळी लावल्या होत्या. विहिरीपासून प्लास्टिकचे करड्या रंगाचे पाईप निघत होते आणि लहान होत होत त्यातला एक एक पाईप प्रत्येक पोफळीपाशी पोचत होता. कुठेही तण गवत नव्हतं. ती जशी मध्यावर आली तेव्हा तिला देखाव्यातला सुंदर वेगळेपणा जाणवला. चारी बाजूंना पोफळीचे हिरवे स्तंभ सरळ वर गेले होते. वर हिरव्या पानांचा मांडव तयार झाला होता. पानांतून झिरपून उन्हाचा थंड हिरवा प्रकाश होत होता आणि सर्व आसमंत पोफळीच्या मोहराच्या सुगंधानं भरून गेला होता. इतकं मोकळं, इतकं आनंदी तिला आजवर कधीही वाटलं नव्हतं. वाटत होतं इथंच एक सतरंजी टाकावी आणि या उंच हिरव्या मंडपाखाली शरीर विसावू द्यावं. 5-25 पावलं पुढे जाते न जाते तोच तिला बोलण्याचा आवाज कानांवर आला. बाबा आणि रघुमामा. मग तिला ते दोघं दिसले आणि जी गोष्ट तिच्या मनात आली होती तीच त्यांनी केली होती. खालच्या जमिनीवर एक जाड दोरवा पसरला होता आणि दोघं आरामात बसले होते. तिला पाहताच रघुमामा म्हणाला, ये ये सोने ये. चारी बाजूंना एकदा नजर टाकून मग ती दोरव्यावर बसली. बाबा, एक विचारू का? विचार की. या वाडीची देखभाल, साफसफाई म्हणजे काही साधं काम नाही. बरोबर आहे, साधं काम नाहीच ते. मग एकट्या रखमाला कसं काय जमतं? ओह, त्या अर्थी होय. सोनेपूर्वी काम खरोखर कठीण होतं. रघु, तुला आठवतं का आपण शिंपण्या द्यायचो ते? हो, आठवतं ना. सोने, पण हे पाईपचं इरिगेशन वगैरे मी करून घेतलं. त्याआधी विहिरीवर मोठ होती, पाणी पाटातून वाहत जायचं आणि शिंपण्याचं काम म्हणजे पाणी मध्ये मध्ये अडवायचं मातीचे बांध घालून, आणि मग पाणी वळलं की एकेका झाडाला पाणी द्यायचं. दिवसाआड हे करायला लागायचं. गड्यांबरोबर आमचे नाना आम्हाला कामाला लावायचे. पाठ अशी धरायची की सांगता सोय नाही आणि वर बोलायची चोरी. आणि आता? आता काय? सकाळी आणि संध्याकाळी ठराविक वेळी विहिरीवरचा पंप सुरू केला की प्रत्येक झाडापर्यंत पाणी पोहोचतं. उन्हाळ्यात जरा जास्त वेळ, तेवढा अंदाज रखमाला आहे. आणि गवतं तणं वगैरे काढून टाकायची. काय आहे, सुरुवातीपासूनच वाडी नानांनी इतकी स्वच्छ ठेवली की तसा फारसा त्रास होत नाही. घरासमोर मांडव आहे ना, पोफळं काढली की त्या मांडवावर टाकून चांगली वाळवत असत आणि मग सोलून त्यातून रोठे काढायचे. पूर्वी त्यासाठी गडी असत. आता श्रीवर्धनला एक बागवान आहे, तो सगळी झाडच विकत घेतो. माणसं आणतो, पोफळं उतरवून घेतो आणि त्याच्या गुदामात घेऊन जातो. तेव्हा आता इथे तसं कठीण काम राहिलेलं नाही.
आणि आजी इथे एकट्यानं राहायची, सगळं करायची. सोने, तिचा सारा जन्म या वाडीवर गेलेला. तिला दुसरीकडे चैन तरी पडेल का? आणि प्रकृतीनं अगदी ठणठणीत होती. शिवाय महिन्याकाठी माझी एकतरी चक्कर असायचीच. तसं मी तिला अनेक वार सांगून पाहिलं, माझ्याकडे नाहीतर श्रीवर्धनमध्ये इथे रघुच्या घरी राहा. या रघुचं केवढं मोठं घर आहे श्रीवर्धनात, पण ती काही ऐकायला तयार नव्हती. किती हटवादी माहितीये का, रघुमामा म्हणाला. आनंदाचा जन्म आमच्या घरीच झाला. आजी सुनेला हॉस्पिटलात भेटून गेली, बारशालाही हजर राहिली, पण सकाळी यायची की दुपारच्या गाडीनं परत. तेव्हा मला आठवतं, हा गोविंदा पहिल्यांदाच तिच्यावर रागवला. असं काय पुरून ठेवलंय वाडीत, असं काहीतरी बोलला. मला तर वाटलं आजी आता उखडणार त्याच्यावर, पण आजीनं नुसतं त्याच्याकडे पाहिलं आणि मान हलवत म्हणाली, तुम्हाला काय कळणार आहे त्यातलं, त्यातनं गेल्याशिवाय कळायचं नाही. आणि देव करो आणि तुमच्यावर तशी वेळ नाही येवो. मग गोविंदानं किती खोदून खोदून विचारलं तरी आजी त्यापुढे एक शब्दही बोलली नाही. बरं, गोविंदानं सांगून पाहिलं, आजी सोबतीला चार माणसं तरी ठेव, तिथे तुम्ही दोघी एकट्याच्या एकट्या. त्यावर आजी नुसतीच हसली आणि म्हणाली, अरे तिकडे कोण येणार आहे चोरीला? अर्थात हे खोटं होतं. साऱ्या गावाला माहीत होतं वर्षाचं उत्पन्न सहज 60-70 हजारांच्या आसपास जात होतं. ती इथून हालेना म्हणून मग मीच सगळ्या इथे सोयी करून घेतल्या, बाबा म्हणाले. जनरेटर बसवला, सगळीकडे विजेचे दिवे घेतले, पंखे घेतले, फ्रीज आणला, बागेच्या इरिगेशनची सोय केली. दर 2-3 महिन्यांनी श्रीवर्धनहून येताना मेकॅनिक आणतो, तो सगळं चेक करतो, काही बारीक सारीक दुरुस्ती करायची असली तर करतो. पण तुला एक गंमत सांगतो, आईचा या नव्या सुखसोयींवर कधीच विश्वास बसला नाही. तुला स्वयंपाकघरातलं एक कपाट दाखवीन, त्यात 3-4 कंदील आहेत, सगळ्यात रॉकेल भरलेलं आहे, सगळ्यांच्या वाती सरळ केलेल्या आहेत, शेजारी बंद डबीत काडीपेटी आहे आणि ही रखमाई काही कमी नाही. तिचंही त्या दिव्यांकडे लक्ष असतं. मी स्वतः पाहिलंय, त्या दिव्यात तेल आहे का नाही, वाती नीट आहेत का, काडेपेटी आहे का नाही, हे सगळं नेमानं चेक करते. तरी 4-5 सेलचे 2 मोठे टॉर्च ठेवलेत. मी तर घराबाहेर चारी बाजूंना मोठमोठे दिवे लावणार होतो, पण आईचा ठाम नकार. इथे काय दिवाळी साजरी करायची का सगळीकडे रोषणाई करून? आई म्हणायची, आम्हाला अंधाराची सवय आहे, काही नकोत दिवे. आणि सोने, तुला एक सांगतो, नुसते शब्द ऐकले तर एखाद्याला वाटेल ही म्हातारी हेकट होती, अडाणी होती, पण तसं अजिबात नाही. ती जे काही सांगायची ते अगदी प्रामाणिकपणे, प्रांजळपणे सांगायची, त्यात नसता हेका वगैरे नसायचा. मग मी मनाशी विचार केला, ही आहे तिथे आहे तशी सुखी आहे, समाधानी आहे, तिचं मन विनाकारण मोडण्यात काय अर्थ आहे. कॅमेरा आणला असता तर बरं झालं असतं, सोनालीला वाटलं. अशा हलत्या हिरव्या प्रकाशात फोटो घेणं ही सुद्धा एक कसोटीच होती. मागून पावलांचा आवाज आला. रखमाच आली होती.
जेवायची तयारी झाली आहे, चला, ती म्हणाली. 11:15च वाजले होते, पण सकाळच्या रपेटीनं आणि पोहण्याच्या व्यायामानं सोनालीला सपाटून भूक लागली होती. अजून नाश्ता सुद्धा जिरला नाही, रघुमामा म्हणाला. मी येते ग रखमा, मला भूक लागली, सोनाली उठत म्हणाली आणि रखमा मागोमाग घराच्या दिशेनं निघाली.